हॅलो, स्वागत आहे तुमचं jayshree pagare YouTube चॅनलमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे. त्यामध्ये लागणारे साहित्य बघून घेऊया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तीन मीडियम साईजचे बटाटे बॉईल केलेले आहेत मी. साबुदाणे ओव्हरनाईटच सोक केलेले होते. छान असे बटाट्याचे साल काढून घेऊया. छान असे बटाट्याचे साल काढून झाल्यानंतर शेंगदाणे वाटून घेऊया. शेंगदाणे मी भाजलेले होते. छान असे बटाटे मॅश करून घेऊया. छान असे बटाटे मॅश झाल्यानंतर साबुदाणे ॲड करूया. त्यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या कापून घेऊया. त्यामध्ये वाटलेले शेंगदाणे ॲड करूया.
चवीनुसार मीठ.
छान असं बॅटर मिक्स करून घेऊया. छान असं बॅटर मिक्स करून घेऊया. बॅटर असं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, नाहीतर स्किपही करू शकता. छान असं बॅटर मिक्स करायचं आहे. छान असं हाताला तेल लावून घेऊया. छान असे वडे बनवून घेऊया. बॅटर असं पीठ मळल्यासारखं करायचं नाही आहे. छान असं बॅटर मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे असं बॅटर मॅश करायचं आहे. छान असे वडे एक साईजचे बनवून घेऊया. छान असे वडे रेडी आहे. एका साईडला आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. छान असं तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आपण वडे टाकून घेऊया. आणि हो, वडे मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचे आहेत. एक साईड छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत, त्यानंतरच वडे पलटायचे आहेत. त्याच्या आधी वडे पलटू नका, नाहीतर वडे आपले फुटतील. छान असे वडे खरपूस एक साईड तळून झालेले आहेत. लो फ्लेमवर वडे तळायचे नाही, कारण पूर्ण तेल वड्यांमध्ये सोक होऊन जाईल, मग ते तेलकट तेलकट चांगले लाग लागणार नाही. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरच वडे तळायचे आहेत. चॅनलमध्ये अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून कोणकोणती रेसिपी बघायला आवडेल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
छान असे आपले वडे तयार आहेत. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.